नविन कामठी येथील सव्वीस वर्षीय फिर्यादी तरुणीला इंस्टाग्रामवरनं आरोपी प्रशांत अनिल मराठे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार नविन कामठी, नागपूर याच्याशी ओळख झाली. दोघांमध्ये चॅटिंग सुरू झाली आणि आरोपीने फिर्यादीचा विश्वास संपादन केला. मात्र आरोपीने फिर्यादीला लग्नाचे आमिष दाखवून पोलीस ठाणे कपिलनगर हद्दीत नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध वारंवार जबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. फिर्यादीने लग्नाबाबत स्पष्ट विचारल्यावर आरोपीने टाळाटाळ केली. या गंभीर प्रकरणी फिर्यादीने तक्रार दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक गजरे यांनी पोलीस ठाणे कपिलनगर येथे आरोपी विरुद्ध कलम एकोणसत्तर भादवी न्याय संहिता कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे आणि अशा प्रकारच्या घटनांपासून सुरक्षित राहण्यासाठी त्वरित तक्रार करण्याची सूचना दिली आहे.
पोलीस ठाणे कपिलनगर नागपूर शहर येथे तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्रपाळी अधिकारी म्हणून असताना फिर्यादी फिर्यादी पीडिता ही पोलीस स्टेशनला आली. सदर फिर्यादी ही पोलीस ठाणे जरीपटका येथे गेली होती कंप्लेंट करण्याकरता, परंतु सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे पोलीस ठाणे कपिलनगर च्या अंतर्गत येत असल्यामुळे तिला जरीपटका पोलिसांनी आपल्या ताब्यात आणून दिले व त्या बयानासह आपण सदरची फिर्याद घेतली. तर सदर फिर्यादी व पीडिता हिचे वय हे सव्वीस वर्ष असून आरोपी यातील आरोपी नामे आहे प्रशांत अनिल मराठे. आरोपीचे वय आहे अठ्ठावीस वर्ष. आरोपी आणि फिर्यादी यांची ओळख इंस्टाग्रामवरनं झाली होती. इंस्टाग्रामवरनं ओळख झाल्यानंतर दोघेही एकमेकांच्या सहवासात झाले, दो आले, एकमेकांचं प्रेम झालं, नंतर त्यांचं शारीरिक संबंधही घडले. सर्वात प्रथम मार्च दोन हजार एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये दोघेही पोलीस ठाणे कपिलनगर परिसरातील हॉटेल पॅराडाईज येथे गेले. तर त्या हॉटेलमध्ये आरोपीने फिर्यादीसोबत फिर्यादी पीडितासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध केले व तिला लग्नाचे आमिष दाखवले. यावरून आपण सदरचा गुन्हा पोलीस ठाणे कपिलनगर येथे दाखल केलेला आहे. माननीय ओपोनिसो यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यातील आरोपी हा आमच्याकडे पी सी आरमध्ये आहे. सदर आरोपीचा चार दिवसांचा पी सी आर मिळालेला असून उद्या आरोपीचा एम सी आर होणार आहे व सदर गुन्ह्यातील ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची पाहणी केली असता सदर गुन्ह्यातील गाडी आपण जप्त केलेली आहे व सदर गुन्ह्याचा तपास आपण करत आहोत. सदर आरोपीचा जुना रेकॉर्ड वगैरे काही नाही आहे. आरोपी ते म्युझिकल क्लास आहे त्याचा, तो क्लास चालवतो आरोपी आणि आरोपी आणि फिर्यादी पीडिता हे एकत्रच काम करत होते दोघेही.